भाऊ, महाराष्ट्राचं शेवटचं टोक, ज्या भागातल्या लोकांना उपचारासाठी कधी हैदराबाद, कधी मुंबई, पुणे, नागपूरला जावं लागायचं, आज मल्टीस्पेशालिटी रुग्णालय उभं राहत आहे. तुमची संकल्पना काय होती?
मला अतिशय आनंद आहे, कारण गेले काही वर्ष सातत्याने आपण आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या नेतृत्वात या ठिकाणी माओवाद मुक्त Gadchiroli तयार करण्याचा प्रयत्न केला आणि तो आता जवळपास आपला यशस्वी झाला आहे. त्यासोबतच गडचिरोलीमध्ये देशाचं मायनिंग हब तयार करण्याचा आपण प्रयत्न केला. इथे वेगवेगळ्या प्रकारे विकास झाला पाहिजे असा आपला प्रयत्न होता. त्यामध्ये क्वालिटी हेल्थकेअर म्हणजे अतिशय चांगली आरोग्य सेवा ही महत्त्वाची आहे. आज आपण महात्मा फुले जनआरोग्य योजनेतनं पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत देतो. जवळपास चोवीसशे आजार मोफत आपण आजारावर उपचार देतो. पण त्याकरता या भागामध्ये चांगले हॉस्पिटल्स नाही आहेत. आणि आज मला अतिशय आनंद आहे की देशातला आणि पुण्यातला म्हणजे महाराष्ट्रातला एक अतिशय महत्त्वाचा ग्रुप रुबी हॉल क्लिनिक जो आहे की जो आज देशामध्ये अतिशय नामांकित आहे, त्यांनी हा निर्णय केला की या ठिकाणी आपण हॉस्पिटल करू आणि आज ते हॉस्पिटलचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. सर्व प्रकारची मल्टी स्पेशालिटी या ठिकाणी त्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आमच्या योजनाही त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि राणा शिपिंगचे श्री राणा सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन त्याच्यासोबत इथे मेडिकल कॉलेज, इथे नर्सिंग कॉलेज, इथे एक शैक्षणिक संकुल पण पूर्ण तयार होणार आहे. विशेषतः हे जे काही नर्सिंग कॉलेज आहे त्याच्या माध्यमातून इथल्या ज्या ग्रामीण भागातल्या मुली आहेत त्यांना शिक्षण आणि रोजगार अशी दोन्ही संधी यातनं प्राप्त होणार आहे. त्यामुळे आता या भागातल्या लोकांना कुठेतरी मुंबई, नागपूर, पुणे, हैदराबादला जायची आवश्यकता नाही आहे, तर आजूबाजूच्या राज्यातले लोकही या हॉस्पिटलला येतील असं हॉस्पिटल या ठिकाणी तयार होतं.
माओवादावर सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक महाराष्ट्र पोलिसांनी, गडचिरोली पोलिसांनी मारला आहे. भूपतीचं आत्मसमर्पण झालं. मार्च सव्वीस जवळ आहे, काय म्हणाल तुम्ही?
मला असं वाटतं की मार्च सव्वीसच्या कितीतरी आधी आपण हा विषय समाप्त केलेला आहे, पण अजून दोन वर्ष आपल्याला लक्ष ठेवावं लागेल, कारण काही ना काही प्रयत्न होईल, रिग्रुपिंग करण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळे कुठेही कमजोर न होता, कुठेही कॉम्प्लेसेंट न होता पोलीस दोन वर्ष पुढची सातत्याने या ठिकाणी मॉनिटरिंग करतील. दोन वर्षानंतर मात्र याला पूर्ण नक्षलमुक्त, म्हणजे आताच तो नक्षलमुक्त झालेला आहे पण परमनंट नक्षलमुक्त आपल्याला घोषित करता येईल.